नमस्कार मित्रांनो, दुधीची आपण नेहमीच व्हेज भाजी खातो. आज मी तुमच्यासाठी दुधीची नॉनव्हेज अशी भाजी घेऊन आली आहे. अप्रतिम बनते ही रेसिपी, नक्की ट्राय करून बघा. चला तर इथे एक मी कढई घेतली आहे, स्टीलची कढई घेतली आहे जाडबुडाची, आणि त्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे. 1.5 पळी तेल घेतलं आहे. त्यामध्ये आपण 2 मध्यम आकाराचे कांदे जे आहेत ते परतून घेणार आहोत. अगदी 2-3 मिनिटासाठी कांदा आपण परतून घ्यायचा आहे. कांदा परतून होत आहे तोपर्यंत मी तुम्हाला ह्यासाठी काय काय घेतलं ते दाखवते. इथे आपण घेतली आहे कोलंबी, जी मोठी कोलंबी असते ती घेतली आहे, सालासकट घेतली आहे. त्यानंतर दुधी जो होता तो बारीक कापून घेतला आहे, टोमॅटो आणि बटाटा घेतला आहे. ठीक आहे, आणि मसाले जे आपले नेहमीचे असतात तेच वापरणार आहोत आपण. त्यानंतर ह्यामध्ये आता आपण एक पेस्ट टाकून घेणार आहोत, आलं लसूण मिरची कोथिंबीरचं वाटण. हे हिरवं वाटण ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, त्यामुळे छान अशी आपल्या ह्या मच्छीच्या कढीला छान अशी टेस्ट येते. इथे आज मी कोलंबी वापरून तुम्हाला ही दुधी घातलेली कोलंबी असा रस्सा करून दाखवणार आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा चांगला शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये वरून आपण मीठ टाकून घेणार आहोत, जेणेकरून टोमॅटो जो आहे तो चांगला शिजला जाईल. मीठ टाकून पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला कांदा टोमॅटो जो आहे तो चांगला परतला जाईल. त्यानंतर ह्यामध्ये आपण सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. त्यामध्ये हळद पावडर टाकली आहे अर्धा चमची. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाल्याचं प्रमाण जे आहे ते कमी जास्त करू शकता. इथे मी लाल तिखट वापरलं आहे, जे आपलं नेहमीचं जेवणातलं लाल तिखट असतं तेच वापरायचं आहे. आणि ह्या लाल तिखटची रेसिपी जी हवी असेल तर चॅनलवरती ऑलरेडी अपलोड झालेली आहे, तिकडून तुम्ही बघू शकता. आता हळद मसाला जो आहे तो चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आपण मीठ आधीच टाकलं होतं. त्यानंतर ह्या ज्या कोलंब्या आहेत त्या टाकायच्या आहेत. कोलंबीचे पोटातले पाय, पाठीवरचा दोरा आणि डोक्याचा साईड जो आहे तो काढून घेतला आहे. त्यानंतर ह्यामध्ये मी उभा चिरून घेतलेला बटाटा टाकला आहे आणि तो ह्यामध्ये मिक्स करून घेत आहे मसाल्याबरोबर. त्याचप्रमाणे दुधीसुद्धा आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. दुधी हा असा असतो ज्याला पाणी सुटतं भाजीमध्ये टाकल्यानंतर, त्यामुळे आपण ह्याला पाण्याचा वापर आधीच करणार नाही आहोत भाजीमध्ये. हे बघा, मी एकजीव करून घेतला आहे मसाल्याबरोबर. त्यानंतर आपण ह्यावरती झाकण ठेवून त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून छान वाफेवरती आपली ह्या दुधीची भाजी जी आहे, दुधी कोलंबीची भाजी, ती छान शिजेल. चला तर मी पाण्याचा आता अजिबात वापर केला नाही, फक्त वाफेवरती पाणी ठेवून घेतला होता. त्यामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता छान असं पाणी आपल्या भाजीला सुटलं आहे. आणि ह्या अशा सुटलेल्या पाण्यामध्ये जी भाजी बनते ना ती अत्यंत अप्रतिम बनते. असे 2-3 वेळा वाफ ठेवून आपण भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला असं वाटलं की भाजीमध्ये पाणी कमी झालं तर वरती आपण जे वाफेमध्ये पाणी ठेवतो त्याच्यातलं थोडंसं पाणी तुम्ही भाजीमध्ये टाकून घेऊ शकता. मी वाडवळ पाचकळशी असल्याकारणाने मी त्या प्रकारची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत असते. आमचे आजी आजोबा भरपूर प्रमाणात वेगवेगळ्या भाज्यांची शेती करायचे आणि त्यामुळे घरच्याच भाज्या असल्याकारणाने ह्या भाज्यांना ट्विस्ट म्हणून आजी आणि आईने ह्या वेगवेगळ्या रेसिपीज क्रिएट केल्या आहेत आणि अशा भरपूर साऱ्या रेसिपीज मी चॅनलवरती अपलोड करत असते, ज्या वाडवळी पद्धतीच्या आहेत किंवा पारंपरिक रेसिपी आहेत. सो तुम्ही त्यासाठी चॅनलला नक्की subscribe करा. चला तर आपली भाजी आता छान अशी शिजून तयार झाली आहे. ही वाफेवरती भाजी शिजवून घेतली आहे. आवश्यकतेनुसार त्यामध्ये तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता आणि गरमागरम वाफाळलेल्या भाताबरोबर ही कोलंबीची भाजी खूप अप्रतिम लागते. कोलंबीच्या बरोबर तुम्ही दुधी भोपळ्याऐवजी आणखीनसुद्धा भरपूर साऱ्या भाज्यांचा वापर करून कोलंबीची ही भाजी बनवू शकता आणि त्याच्या बऱ्याचशा रेसिपी चॅनलवरती ऑलरेडी अपलोड झाल्या आहेत. अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला नक्की subscribe करा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.